मी एका कॉलेजमध्ये शिकत होतो. तिथे माझी एका मुलीशी ओळख झाली. तिच्यावर मी मनापासून प्रेम करायला लागलो आणि एका दिवशी मी तिला प्रपोज केले. तिनेही माझे प्रपोजल स्वीकार केले आणि अशा प्रकारे आम्ही दोघांनी लग्न केले. पण लग्नानंतर सर्व काही ठीक राहिले नाही, म्हणून आज मी माझ्या दुसऱ्या लग्नाच्या शॉपिंगसाठी गेलो होतो. मी माझ्या होणाऱ्या दुसऱ्या पत्नीला खूप मोठमोठ्या मॉलमध्ये खरेदीसाठी आणले होते. जेव्हा तिथे अचानक काहीतरी असे घडले ज्याने मी आश्चर्यचकित झालो. मला दुरून असे वाटले, पप्पा पप्पा आवाज येत होता. मला वाटले ती मुलगी आहे, ती तिच्या वडिलांना हाक मारत असेल. पण काही वेळाने एक मुलगी माझ्याकडे धावत आली आणि माझ्या पाया पडून म्हणू लागली, पप्पा देवासाठी एकटे मागे जाऊ नका, मला तुमची खूप आठवण येते, पुन्हा लग्न करू नका, नाहीतर मी अनाथ होईल. मुलीच्या बोलण्यावर मला आश्चर्य वाटले. मी मागे वळून पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली होती, कारण ती दुसरी कोणी नसून माझी मुलगी होती, माझ्या पाठीशी उभी असलेली बाई. ती म्हणाली, ही कोण आहे? सोडा तिला, का धरतोय? कारण मी तिला उचलून मिठी मारली होती. हे सर्व अचानक घडले. मला आठवलेच नाही की यामुळे मी ज्या बाईसोबत या मॉलमध्ये आलो होतो ती नक्कीच मला प्रश्न विचारेल. तिचे नाव समीक्षा आणि ती माझी मंगेतर होती. तिच्या लग्नाच्या खरेदीसाठी मी तिला सोबत आणले होते. काही वेळाने मुलीच्या आईने तिला हाक मारायला सुरुवात केली. ती काही अंतरावर उभी होती. तिने स्कार्फ घातला होता. ती आपल्या मुलीला हाक मारत होती. तिला बघून मी माझ्या भूतकाळात गेलो. माझे पहिले लग्न लव्ह मॅरेज होते. तू काय बोललास? तू माझा सगळा त्रागा सहन करशील आणि पहिल्याच दिवशी तू मला साडी घालण्याचा आदेश दिलास. मी निर्लज्ज महिला नाही, मी साडीही घालते, पण रोज ही इतकी मोठी साडी माझ्याने घातली जाणार नाही. माझ्या पत्नीचे नाव रवीना होते आणि ती खरोखरच खूप गोड, काळजी घेणारी आणि प्रेमळ पत्नी होती. मी आणि ती वेगवेगळ्या भिन्न जातीचे होतो, पण प्रेम जात पाहत नाही. आणि मी गाझियाबादला राहत होतो. ती अलाहाबादहून आली होती, येथील पी जीमध्ये राहत होती आणि मी कॉलेजच्या दिवसांपासून तिच्यासाठी वेडा होतो आणि रवीनासुद्धा माझ्यावर खूप प्रेम करत होती. ही सुद्धा मोठी गोष्ट होती. आम्ही एकमेकांना शोधून काढले होते. असे म्हणतात की प्रेमात यश फक्त एक धाडसी पुरुष आणि उत्कट स्त्रीचे आहे. मी धाडसी होतो. तिला शोधण्याच्या तीव्र इच्छेने मी तिच्या मागे तिच्या घरी गेलो होतो. ती एक उत्कट मुलगी देखील होती, जिने पूर्णपणे भिन्न संस्कृती आणि वातावरणात येण्याचे मान्य केले होते. तिच्यासाठी आजच्या काळात दररोज साडी घालणे खरंच खूप भारी होते. पण मी तिला नकार दिला की लग्नानंतर तुला दररोज साडी घालावीच लागेल, कारण इथे सगळ्या बायका साडी घालतात आणि तू सगळ्या बायकांमध्ये वेगळे व्हावे असे मला वाटत नाही. इथे साडी घालणे ही फक्त मागणी नाही तर गरजही आहे. तिने माझ्याशी सहमती दर्शवली. ती माझी प्रत्येक म्हणणे मानत असे. पूर्णपणे नवीन वातावरणाशी जुळवून घेणं तिला खूप अवघड होते, पण ती इथे अशी जगत होती जणू ती इथेच मोठी झाली आहे. तिला जो कोणी पाहिल तो तिच्याबद्दल प्रश्न विचारायचा की ती अलाहाबादची आहे का असे विचारायचे आणि मग ती कशी जगते ते बघायचे. तेव्हा त्यांना आश्चर्य वाटायचे. याचा मला खूप अभिमान होता. मी खूप आनंदी होतो. आम्ही संयुक्त कुटुंबात राहत होतो. माझे आईवडील माझ्या नात्यावर खुश नव्हते.
हे नाते तोडण्यासाठी त्यांना अनेक युक्त्या आणि कल्पना सुचल्या होत्या. त्यांनी अनेक पद्धती वापरल्या होत्या. पण असे म्हणतात की जेव्हा मियाँ बीबी सहमत होतील तेव्हा काजी काय करणार? आमच्यासोबतही तसाच प्रकार घडला. माझ्या पत्नीच्या पालकांनी आम्हाला पाठिंबा दिला. आमचे लग्न झाले होते. आमच्या लग्नाच्या पहिल्याच वर्षी देवाने आम्हाला एक सुंदर मुलगी दिली होती. पण आता आमच्या भांडणांना वेग आला होता. आमच्या घरातील सदस्यांमुळे आमच्यात नेहमी भांडणे व्हायची. मी काम संपवून घरी पोहोचलो आणि माझ्या खोलीत पाऊल ठेवताच माझी आई मला माझ्या पत्नीबद्दल सांगू लागली की आज तिने काम केले नाही, आज हे नाही केले, आज तिने तसं केलं नाही. मी जेव्हा कधी घरी यायचो ती खोलीत बसून असायची. ती माझं स्वागत करायची, माझ्या जवळ येऊन मला विचारायची की तुझा दिवस कसा होता. एक दिवस मी तिला म्हणालो की मला डोळे आहेत, बटन नाही. मी पाहतो की मी जेव्हाही येतो तेव्हा तू खोलीत बसलेली असतेस. तू काम कधी करतेस? म्हणूनच आई तुझ्याबद्दल नेहमी तक्रार करते. माझी बायको गप्प झाली आणि ती म्हणाली, ठीक आहे, भविष्यात कोणतीही तक्रार येणार नाही. खरं तर ती सर्व कामे उरकूनच खोलीत बसायची, जेणेकरून ती मला वेळ देऊ शकेल. तिला हवे असते तर ती माझ्यासमोरही कामं करू शकली असती, जेणेकरून मला समजेल की मी घरातील सर्व कामे करते. आणि आम्हाला एक मुलगी देखील होती, पण तरीही तिच्या प्रेमात काही कमी होत नव्हती. मूल झाल्यानंतर पत्नी पतीला वेळ देऊ शकत नाही असे म्हटले जाते, पण ती मला पूर्ण वेळ द्यायची. तर माझी पत्नी खूप चांगले जेवणही बनवायची आणि घरी बसून ऑनलाईन कामही करायची. ती चांगली कमाई करायची, घर सांभाळायची आणि मुलीचाही सांभाळ करायची. तिचंही माझ्यावर प्रेम होतं, पण तरीही माझं मन तिच्यासाठी विषाने भरत चाललं होतं. हे सर्व माझ्या कुटुंबियांमुळे घडत होते. आम्ही दोघेही या घरातून कुठेही जाऊ शकत नव्हतो. तसेच घरात टी व्ही लावण्याचीही परवानगी नव्हती. तरीही तिने कधी तक्रार केली नाही. एकदा मी तिला गमतीने सांगितले की ती बिघडू नये म्हणून तिला फटकारले. ती दुसऱ्या जातीची होती. ती सगळ्यांपासून, तिच्या संस्कृतीपासून, तिच्या कुटुंबापासून, तिच्या मित्रांपासून दूर होती. पण तरीही ती अरे म्हणाली नाही. माझी एक दुखरी जागा होती, ती म्हणजे माझी पत्नी, जी मला विचारल्याशिवाय कुठेही जायची नाही. असे झाले असते तर मला स्वतःवर नियंत्रण ठेवणे कठीण झाले असते. त्या दिवसात आमच्या वस्तीत एक लग्न होतं आणि मी परत आलो तर माझी बायको मला न विचारता तिथे गेली होती. ती माझ्या आई आणि बहिणीला घेऊन परत येत होती. मी म्हणालो, तू का गेलीस तिकडे? मला विचारले का नाही? ती म्हणाली की मी तुझ्या वडिलांना तुला फोन करून परवानगी घेण्यास सांगितले होते. त्यांनी मला समोर बोलावले आणि सांगितले की तू परवानगी दिली आहेस. कारण आमच्या घरात सुनेला फोन ठेवण्याची परवानगी नव्हती. ती फक्त संगणकावर ऑनलाईन काम करायची. मी म्हणालो की वडिलांनी मला फोन केला नाही, तू माझ्याशी खोटे बोलत आहेस. मी माझ्या वडिलांना सांगितले. ते म्हणाले, बेटा मी फोन केला नव्हता. माझ्या वडिलांना बहुधा आपण भांडण करावे असे वाटत होते. या मुद्द्यावरून आमचे भांडण झालेही होते आणि मी सगळ्यांसमोर बायकोच्या तोंडावर चापट मारली आणि हा आमच्या नात्याला धक्का होता. ती थप्पड मी माझ्या पत्नीच्या तोंडावर नाही तर आमच्या नात्यावर मारली होती.
प्रीतीच्या तोंडावर मारली होती. माझी बायको गप्प झाली. त्यानंतर ती बदलली, वेगळी वेगळी राहू लागली, माझ्यापासून दूर राहू लागली. आमचं इतकं भांडण व्हायला लागलं. एक दिवस मी घरी आलो तर माझी बायको घरी नव्हती. माझे घरचे लोक म्हणाले की तिचे आमच्याशी भांडण झाले आणि ती निघून गेली. ती तिच्या घरी गेली आणि आता माझ्याशी बोलत नाही. एक किंवा दोन आठवडे उलटून गेले. मी स्वतः गर्विष्ठपणाने माझ्या पत्नीला संदेश देण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त तिने मला अवरोधित केले आहे हे शोधण्यासाठी. तिने माझा नंबरही ब्लॉक केला. तिचे आईवडीलसुद्धा माझा फोन उचलत नव्हते. माझ्या घरातील लोक म्हणाले की तिला तुझी काळजी नाही, मग तू एवढी का काळजी करतोस? तिला यायची असेल तर ती स्वतः येईल. असेच दिवस जाऊ लागले. आम्हा दोघांच्या अहंकाराने हे भांडण अजूनच वाढवले होते. माझी पत्नी माझ्याकडे मागे वळूनही न पाहता गायब झाली. असेच दीड वर्ष निघून गेले आणि माझ्या घरातील लोक म्हणाले की आता तू पुन्हा लग्न कर. मी म्हणालो, मी पुन्हा लग्न कसे करू? ते म्हणाले, जेव्हा तिला तुझी काळजी नसेल तर मग तू तिची काळजी का करतोस? आणि जोपर्यंत तिला तुझ्या लग्नात राहायची आहे, तिला घटस्फोट घ्यायचा असेल तर ती घ्यायला येईल. मी म्हणालो, मी तिला कधीच घटस्फोट देणार नाही, नाहीतर ती दुसऱ्याशी लग्न करेल. मला ते नको होते. माझ्या घरच्यांनी ज्या मुलीला शोधले होते तिचे नाव शमिता होते. ती माझ्या दूरची नातेवाईकाची मुलगी होती. मी माझ्या पहिल्या लग्नापूर्वी तिच्यासाठी नातेही पाठवले होते, पण ते म्हणाले की तुमचा मुलगा काही नोकरी करत नाही, त्यामुळेच त्यांनी नकार दिला होता. पण त्या दीड वर्षातच मी माझे सर्व लक्ष माझ्या व्यवसायावर केंद्रित केले. माझ्या वडिलांचाही व्यवसाय होता, पण मी माझा वेगळा व्यवसाय तयार केला होता आणि आता माझ्याकडे फक्त पैसेच पैसे होते. मी माझ्या पत्नीसोबत दिल्लीत घर बांधण्याचे स्वप्न पाहिले होते, पण आम्ही एका छोट्या परिसरात राहत होतो आणि हे स्वप्न आमच्या आयुष्यात पूर्ण होऊ शकले नाही. आम्ही दोघे एकत्र होतो, नेहमी असेच बोलायचो. आता मी दिल्लीत एक छोटेसे घर घेतले होते. मी प्रत्यक्षात स्वतः जमीन घेतली आणि घर बांधले आणि ते अगदी माझ्या बायकोला हवे तसे बनवले. मी गाडी पण घेतली होती. सगळे मला सांगत होते की तुझी बायको अशुभ आहे, जोपर्यंत ती तुझ्या आयुष्यात होती तोपर्यंत तुझ्याकडे काहीच नव्हते. ती निघताच बघ तुझी पैशांची ट्रेन चालू लागली आहे. तू घर आणि गाडीही घेतली आहेस आणि तुझ्या व्यवसायातही दिवसरात्र दुप्पट नफा मिळत आहे. आता तुझ्याकडे फक्त पैसे आहेत. मी माझे सर्व पैसे माझ्या वडिलांच्या खात्यात ठेवत असे. मी त्यांच्या खात्यात तीस चाळीस लाख रुपये ठेवले होते. ते सुद्धा खूप खुश होते. अशीच आमची प्रेमकहाणी संपली होती. पण आज जेव्हा मी माझ्या पत्नीला मॉलमध्ये पाहिले तेव्हा मला आश्चर्य वाटले, कारण ती मुलगी माझ्याकडे धावत आली होती. ती माझी मुलगी होती. आम्ही वेगळे झालो तेव्हा माझी मुलगी चार वर्षांची होणार होती. तिने मला ओळखले, पण माझ्या बायकोच्या मांडीत अजून दोन मुलं होती. दोघांनाही ती वॉकरमध्ये घेऊन जात होती आणि ती मॉलमध्ये खरेदी करत होती. हाताने वॉकर घेऊन जात होती. दोन मुलं पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. माझ्या बायकोने माझ्या मुलीला रागाने हाक मारली. ती इतक्या जोरात बोलली की सगळे तिच्याकडे बघत होते. ती म्हणाली, आलिया इकडे ये, आणि तिच्या मुलीचा हात धरून तिथून निघू लागली. मला काय झाले मला माहीत नाही. मी तिच्या मागे धावलो. माझी मंगेतर मला म्हणाली, तू कुठे चालला आहेस? मी शमिताला घरी जायला सांगितले, कारण ती तिच्या कुटुंबासह इथे आली होती. तिचे कुटुंब एका बाजूला बसले होते आणि आम्ही दोघी शॉपिंग करत होतो. ते म्हणाले की मुलामुलींनी त्यांच्या आवडीनुसार शॉपिंग करायला गेले तर बरं होईल. ते लोक खूप मोकळे मनाचे होते. शमिता दिल्लीतच शिकत होती आणि इथे तिच्या मावशीचे घर होते.
ती माझी नातेवाईक असली तरी तिच्या घरचे वातावरण मला कधीच आवडले नाही, कारण हे लोक नक्कीच खूप मोकळे मनाचे होते. तरीही मी माझ्या बायकोच्या मागे धावत होतो. तिला पण माहीत होते की मी तिच्या मागे येतोय. तिने पुढे जाऊन विचारले की तू माझ्या मागे का येत आहेस? मला सोड. मग मी म्हणालो, तू मला सोडून निघून गेलीस? माझे ऐक, सीन तयार करू नकोस, लोक बघत आहेत. ती गप्प झाली आणि मी तिच्याबरोबर चालू लागलो. मला एक विचित्र अनुभूती येत होती. तिची चूक झाली होती, ती गेली होती, ती मला सोडून निघून गेली होती आणि आता ती स्वतःची वृत्ती दाखवत होती. मी म्हणालो, ही कोणाची मुले आहेत? ती म्हणाली, माझी मुलं आहेत. मी गप्प बसलो. लग्नाच्या निमित्ताने तिने लग्न केले असेल असे मला वाटले नव्हते, पण ही मुलं कोणाची? मी तिला म्हणालो, ये मी तुला घरी सोडतो, माझ्याकडे कार आहे. मला तिला हे सांगायचे होते किंवा त्यापेक्षा तिला सांगायचे होते की माझ्याकडे पण कार आहे. ती म्हणाली, माझ्याकडे पण कार आहे. आणि आम्ही दोघे मॉलमधून बाहेर आलो. तोपर्यंत तिच्याकडे मी पाहिले होते. तिच्याकडे गाडीच्या चाव्या होत्या. तिने एक बटन दाबले. समोर उभ्या असलेल्या कारने सायरनचा आवाज केला. मला आश्चर्य वाटले. तिच्याकडे माझ्यापेक्षा चांगली आणि महागडी कार होती. मी म्हणालो, मला चाव्या दे, मी गाडी चालवतो. तुम्ही इथे कोणाच्या घरी आली आहेस? तिचे कोणीही नातेवाईक दिल्लीत राहत नाहीत हे मला माहीत होते. ती म्हणाली, मला कोणाच्या घरी येण्याची काय गरज आहे, मी माझ्याच घरात राहते. मी विचारले, तुझे घर कुठे आहे? तर तिने सांगितलेला परिसर खूप छान आणि महाग होता. आम्ही त्या भागात गेलो तेव्हा मी गाडीला त्या दिशेने नेले. तेव्हा तिने मला रस्ता दाखवला आणि मला आश्चर्य वाटले. मग आम्ही घराबाहेर थांबलो. हे घर अतिशय आलिशान होते. मी बांधलेल्या घराहूनही मोठं आणि सुंदर होतं. मी म्हणालो, हे तुझे स्वतःचे घर आहे? ती म्हणाली, हो माझे घर आहे. आम्ही दोघी आत शिरलो. मुले गाडीत झोपली असल्याने तिने मुलांना बेडवर झोपवले आणि मी तिचा हात धरल्यावर तिने तो मागे परत घेतला. मी म्हणालो, तू माझ्यावर का रागावली होतीस? तू वरून मला ॲटिट्यूड दाखवतेस. तुला काय झालंय? तू मला अचानक का सोडून गेलीस? आता तू मला दोन वर्षांनी भेटलीस आणि ही कोणाची मुलं आहेत? तिने या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. ती म्हणाली की मी तुला सोडून गेले होते. मी तुला खूप वेळा कॉल केले, तुला खूप मेसेज केले, पण तू प्रतिसाद दिला नाहीस. आणि जेव्हा तुझ्या वडिलांनी मला सांगितले की तुला मला घटस्फोट द्यायचा आहे आणि तू दुसरीशी लग्न करणार आहे, तर मी परत कसे येऊ? मी म्हणालो की माझ्या वडिलांनी तुला असे काही सांगितले नाही, ते पण तुला फोन करत होते. माझ्या वडिलांना आपल्या दोघांना भेटवायचे होते. हे कधी झाले? असे तिने विचारले. मला आश्चर्य वाटले की ती काय बोलत होती. मग तिने मला माझ्या वडिलांसोबतच्या संभाषणाचे रेकॉर्डिंग दाखवले आणि मेसेज व्हिडिओ कॉलचे रेकॉर्डिंगही दाखवले, ज्यामध्ये ती माझ्या वडिलांना रोज सांगायची की समीरला माझ्याशी बोलायला सांगा, तो पुन्हा बाप होणार आहे, मला दोन जुळे मुलगे जन्माला येणार आहेत. आणि माझे वडील तिला सांगायचे की आम्ही त्याला हजार वेळा सांगितले तुझ्याशी बोलायला, पण तुझे नाव ऐकून तो रागावतो आणि म्हणतो की मला तिच्यासोबत राहायचे नाही, मला घटस्फोट द्यायचा आहे. मला आश्चर्य वाटले की माझे वडील माझ्या पाठीमागे माझे नाते बिघडवत आहेत. माझी आई देखील त्यांच्यासोबत सामील होती आणि इथे ते मला सांगायचे की ती कुठे गेली हे आम्हाला माहीत नाही. तर ते रोज तिच्याशी बोलायचे आणि तिला सांगायचे की मला घटस्फोट घ्यायचा आहे आणि तिच्यासोबत राहायचे नाही.
मला आश्चर्य वाटले. तिने माझ्या वडिलांना सर्व काही सांगितले होते की ती आई होणार आहे, तिला मुले होणार आहेत, की त्यांना दोन मुलगे आहेत. मग मी त्यांना मूल जन्माला आली त्या दिवशी सांगितलं. तिने त्यांना व्हिडिओ पाठवला होता आणि ती म्हणाली की कसा तरी तो व्हिडिओ आपल्या मुलाला दाखवा, म्हणजे त्याचे मन वितळेल आणि तो मला घ्यायला येईल. पण माझ्या वडिलांनी मला आजपर्यंत असा कोणताही फोटो किंवा व्हिडिओ दाखवला नव्हता. त्यांनी मला हे देखील सांगितले नाही की जेव्हा माझी पत्नी आमच्या घर सोडून गेली तेव्हा ती आई होणार होती आणि हे दोन्ही मुलगे माझे होते. मला नेहमीच जुळे मुले व्हावीत अशी खूप इच्छा होती. तोही मुलगा होता. मला आनंद झाला. मी मुलांना मिठी मारली आणि रडू लागलो. माझी बायको म्हणाली, तू आता हे नाटक का करत आहेस? तू तर दुसरं लग्न करत आहेस. मी म्हणालो, मी लग्न करणार नाही. मी कधीच लग्न करणार नाही. तू माझी पत्नी आहेस. माझे मुले माझं कुटुंब आहेत. माझी खूप फसवणूक झाली आहे. माझ्या आईवडिलांनी हे सर्व काही केले आहे. मी माझ्या पत्नीला समजावण्याचा प्रयत्न केला. तिला समजलेही. पण ती म्हणाली, आता तू काय करणार? तू तुझ्या आईवडिलांना सपोर्ट करशील की मला? कारण मी तुझ्यासोबत परत येणार नाही, त्या घरात राहणार नाही. मी तिला म्हणालो की मी पण एक घर बांधले आहे जे दिल्लीतच आहे. तुझ्या एवढे मोठे नाही पण तरीही ठीक आहे. आपण दोघे तिथेच राहू. बस, मी सर्व काही ठीक करेल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तू मला माफ केलेस का? तू माझ्याबरोबर येशील का? तिने माझ्याकडे न बघता होकारार्थी होकार दिला. मला असे वाटले की सारे विश्व माझ्यावर रागावले होते आणि आज संपूर्ण विश्वाने पुन्हा एकमत झाले आहे. मी म्हणालो, मला थोडा वेळ दे. मी दोन आठवड्यांनी येईन तुला आणि मुलांना घ्यायला. जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझी मंगेतर आणि तिचे कुटुंब आधीच घरी उपस्थित होते. माझ्या हातात एक सुटकेस होती. मी समीक्षाकडे ठेवली. तिची आई खूप लोभी होती. माझ्याकडे नोकरी नव्हती आणि चांगली कमाई नव्हती, म्हणून त्यांनी मला सुरुवातीला होकार दिला नाही. पण जेव्हापासून मी घर आणि गाडी घेतली होती ते त्यांच्या कुमारी मुलीचे लग्नही माझ्याशी लावायला तयार होते. पण मलाही पत्नी होती आणि मी तीन मुलांचा बापही होतो. मी त्यांना त्या गोष्टी दाखवू लागलो. ते म्हणाले, हे सर्व कशासाठी? मी म्हणालो, हे माझ्या बायकोसाठी आहे. मग समीक्षाला लाज वाटू लागली. आत दहा सूट होते. प्रत्येक सूटची किंमत हजारो रुपये होती आणि सोन्याचे दोन सेट पण होते आणि बाकीचे जास्त सारखेच होते. माझ्या मंगेतराचे आई वडील पण हसायला लागले. ते म्हणाले की तू लग्नासाठी खूप छान शॉपिंग केली आहेस. बघ, आजकालची मुलं स्वतःच चांगली शॉपिंग करतात. हो. माझ्या आईने मला खोलीत बोलावले. माझे वडीलही तिथे उपस्थित होते. ते म्हणाले, तू काय केलेस? एवढ्या वस्तू आणायची काय गरज होती? आता ती या सर्व गोष्टींचा ताबा घेणार. असे सोन्याचे दोन सेट आणायची काय गरज होती? तू इतका खर्च का केला? मी गप्प झालो आणि बाहेर आलो. तेव्हा समीक्षा सेटच्या आतून अंगठी घालण्याचा प्रयत्न करत होती, पण ती अंगठी तिला येत नव्हती. तिची आई म्हणाली, तू एवढी छोटी अंगठी बनवून आणली आहेस, ती तुझ्या भावी बायकोच्या आकारात बनवायला हवी होती. मी शमिताकडे पाहिलं आणि म्हणालो, ही अंगठी परत ठेव. तुझी ही घालण्याची हिंमत कशी झाली? तिला तुझ्या जाळपोटांच्या दूर ठेव. ती माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागली. माझ्या वडिलांनी मला विचारले, तू काय बोलतोस? तुला भान आहे का? तू स्वतः म्हणालास की ही माझ्या बायकोची आहे.
हो, मी म्हणालो की ही माझ्या बायकोची आहे. मी दुसरे काही बोललो नाही. शमिता माझी भावी बायको आहे आणि जी माझी खरी बायको आहे मी तिच्यासाठी हे सर्व विकत घेतले आहे. मी माझ्या आईवडिलांना सर्व काही सांगितले होते. मला सर्व काही कळाले आहे. तुम्ही लोकांच्या भांडणामुळे माझ्या पत्नीने हे घर सोडले. ही तुमची चूक होती. पण नंतर माझी पत्नी मला भेटण्याचा प्रयत्न करत होती. तुम्हाला सगळं माहीत होतं, पण तुम्ही तिच्या मनात माझ्याबद्दल द्वेष निर्माण केलास की मला तिचं नावही ऐकायचं नव्हतं, तिचा चेहराही बघायचा नव्हता आणि जर ती माझ्यासमोर आली तर मी तिला घटस्फोट देईल. हे सर्व एखाद्या स्त्रीला सांगितले तर ती कधीच समोर येऊन मला भेटण्याचा प्रयत्न करणार नाही. तुम्ही माझे घर उद्ध्वस्त केले. स्वतःच्याच मुलाचे घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, कारण मी तिला माझ्या आवडीनुसार निवडले होते आणि ती तुमच्या लोकांच्या संस्कृतीची नव्हती. आणि आता तुम्हाला माझे पुन्हा लग्न करायचे आहे. मी शमिताकडे बघून म्हणालो की तू एक लोभी मुलगी आहेस. माझ्याकडे काहीच नव्हते तेव्हा तू मला नाकारलेस, जरी मी तुला पसंत करत होतो. आता माझ्याकडे सर्व काही असताना तू माझ्या मागे लागली आहेस. हे सर्व मला माझ्या पत्नीच्या नशिबाने मिळाले आहे. जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हते तेव्हा ती माझ्यासोबत होती. ती माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझ्यासोबत होती. तिने मला साथ दिली. तिने माझ्याशी लग्न केले, माझं घर सांभाळलं, माझ्या मुलाला जन्म दिला, स्वतःचं काम करून माझा मान राखायची. आता मी तिला सोडू शकत नाही. मी तिच्याकडे जाणार आहे. आजपासून तुम्हा सगळ्यांशी माझं काही नातं नाही. सगळं संपलं आहे. मी जातो आहे. आम्ही दोघेही दिल्लीत राहू. मी तिला माझ्या घरात माझ्यासोबत ठेवेल, जे मी बनवले आहे. ती माझ्याच घरी राहील आणि माझ्या हृदयाची मालकीण म्हणून. मी तिथून निघत होतो. माझे काही सामान तिथे पडले होते, त्याला मी उचलत होतो. तेवढ्यात मी माझ्या आईचा आवाज ऐकला. माझ्या आईने माझ्या वडिलांना खात्यातून पैसे काढण्यास सांगितले, नाहीतर तो ते पैसेही घेऊन जाईल. पण त्यांना माहीत नव्हते ते काम मी आधीच केले होते. माझ्या खात्यात चाळीस लाख रुपये होते आणि पप्पाचे सोळा हजार रुपये होते. मी माझे चाळीस लाख काढून घेतले आणि सोळा हजार रुपये माझ्या वडिलांचे होते. आमचे संयुक्त खाते होते आणि मी आधीच माझे पैसे काढले होते. घरातील सर्व पैसे मी दिल्लीच्या घरात गुंतवले होते, जे मी बांधले होते. पण मी तिथे राहिलो नाही. शमिताला वाटले की आपण लग्नानंतर तिथेच राहू. मी ते घर स्वच्छ करून घेतले आणि माझ्या मुलाबायकोसाठी तिथे अनेक भेटवस्तू ठेवल्या. मुलांसाठी झुले बसवले. मी तिथे सर्व काही ठेवले जे माझ्या मुलांना आणि माझ्या पत्नीला आवश्यकता असू शकते आणि बायकोला घ्यायला आलो. माझ्या बायकोने तिचे घर भाड्याने दिले आणि तिची गाडीही आमच्यासोबत आली. ती ऑनलाईन काम करत असल्याचे तिने सांगितले आणि सासरच्या गुन्ह्यातून तिचे मन मोकळे झाले तेव्हा तिने चांगले काम केले आणि इतके पैसे कमावले. आम्ही दोघं आमच्या जुन्या वाईट आठवणींना विसरलो आणि आमच्या आयुष्याची नव्याने सुरुवात केली. मला दोन मुलगे, एक लाडकी मुलगी आणि आता माझे संपूर्ण जग माझी पत्नी आहे. तिने मला सोडले नाही. माझ्या कुटुंबियांनी तिला घराबाहेर काढले होते आणि मला सांगितले की ती स्वतःच गेली आहे. जर बायको आणि नवऱ्यामध्ये गैरसमज निर्माण करणारे कोणी असेल तर नाते फार लवकर बिघडते. पण देवाला धन्यवाद, आम्ही दोघे पुन्हा भेटलो आणि आता आमचे प्रेम पूर्वीपेक्षा जास्त वाढले आहे. अर्थातच नवरा बायकोने एकमेकांना साथ दिली. छोट्या छोट्या गोष्टी विसरून गैरसमज दूर केले तर आयुष्य सुंदर बनतं आणि जगण्यात आणखी आनंद मिळतो. ती मजा काही वेगळीच असते. आणि आपल्या मुलांसोबत सर्व आनंद शेअर केला पाहिजे ज्याचे ते पात्र आहेत. आता मी माझी मुले आणि माझ्या पत्नीशिवाय कोणाचेच ऐकत नाही.
होय, मी माझ्या पालकांना दर महिन्याला पैसे पाठवत असतो, पण आता मी त्यांच्या बोलण्यात कधीच गुंतत नाही. आता माझ्या आईवडिलांना हे कळाले आहे, पण आता मी त्यांच्या बोलण्यात कधीच पडणार नाही. मी माझे कर्तव्य बजावत राहील, जो माझा हक्क आहे. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.